नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, परवा गणेशचतुर्थी आहे. आपण सगळेजण गणरायाचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहोत. तुम्ही बाजारात गेला तर सगळीकडे उत्साहाचं वातावरण आहे. हजारो लाखो लोक कोकणात आपल्या गावी याच उत्सवासाठी जात आहेत आणि केवळ कोकणात, मुंबई, पुण्यात नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये गणरायाचं स्वागत करण्यासाठी लोक खूप उत्सुक झालेले आहेत, अत्यंत आनंदात आहेत. अशा आनंदाच्या वातावरणात एक मिठाचा खडा पडावा तशा प्रकारची गोष्ट झाली आहे. मित्रांनो, अथर्वसुदामे हा जो तरुण आहे, 26-27 वर्षाचा, 25, 26, 27 काय वय असेल त्याचं, गेल्या 4 वर्षात त्याला प्रसिद्धी मिळाली. तो youtuber म्हणून किंवा इन्फ्लुएन्सर म्हणून खूप प्रसिद्ध झाला. 8-9 लाख फॉलोअर्स आहेत त्याचे, इन्स्टावरचे वेगळे फॉलोअर्स आहेत त्याचे. आणि तो अनेक उत्तमोत्तम व्हिडिओ, छोटे छोटे विनोदी असे विनोदी क्लिप्स बनवतो, रील्स बनवतो. मला माझ्या लहान भाच्यानी अथर्व सुदामेची ओळख करून दिली, म्हणजे तो कोण आहे त्याचे व्हिडिओ मला दाखवले त्यांनी आणि मला ते आवडले. मी पुण्यामध्ये माझी काही वर्ष लहानपणीची गेल्यामुळे पुण्यातल्या लोकांची वृत्ती, पुणेरी वृत्ती ही सगळी मला माहिती आहे. आणि म्हणून पुणेकरांवरचे विनोद असतील, काही दुकानदारांवरचे विनोद असतील, काही पेठांमधले विनोद असतील, मी मनमुराद हसतो. प्रत्येक विनोद काही त्याचा दर्जेदार असतो अशातला नाही, कुणाचा असू शकत नाही. काही वेळा पातळी सोडून किंवा थोडंसं सवंग अशा प्रकारचे विनोदही त्यांनी किंवा रील्स केलेले आहेत, हे नाकारण्याचं कारण नाही. पण ओव्हरऑल हा सुदामे हा अतिशय छान पद्धतीने विनोद करतो आणि त्याचा पिंडच वेगळा आहे. पुणेकर ज्या प्रकारे अपमान करतात लोकांचा, पुणेकर म्हणजे एक पुणेकर वृत्ती म्हणा, पुण्यातलेच फक्त लोक नाही, ही पुणेकरी वृत्ती अनेक ठिकाणी असू शकते. आणि ते ज्या प्रकारे अपमान करतात, उर्मटपणा कधी कधी करतात, पाणउतारा करतात, आणि तो त्याच्यावरचे व्हिडिओ जेव्हा सुदामे करतो तेव्हा ते एन्जॉय करतात पुणेकर, कारण पुणेकरांना एक पुणेकरांची सांस्कृतिक अभिरुची चांगली आहे, तुम्ही नाकारू नका.
पुलंच्या विनोदाला सुद्धा, पुण्यावरच्या विनोदाला सुद्धा पुणेकर दाद देत असत. आणि त्यामुळे ही एक आपली हा जो निर्मळपणा आहे आपला, की आपली स्वतः मी स्वतः माझी जर कोणी गंमत केली, उपरोध केला तर मी एन्जॉय करतो, त्यात काय चुकीचं. दर्जा पाहिजे त्याला, व्यक्तिगत निंदा नालस्ती असू नये, निर्विष असायला पाहिजे विनोद, जसा जयवंत दळवींचा होता. आणि तशाच प्रकारचा विनोद सुदामेचा असतो. तो ज्या प्रकारे चेहरा करतो, कंटाळवाणा, वैतागलेला, आणि काय हे काय अशा प्रकारे जो तो चेहरा करतो, तो चेहरा मला करता येणार नाही. तो त्याचाच ब्रँड आहे, ती त्याचीच खासियत आहे. आणि म्हणून अतिशय अल्पावधीत सुदामे लोकप्रिय झाला. तो उत्तम क्रिकेट खेळणारा, म्हणजे चांगले कॉलेजेसचे वगैरे मॅचेस गाजवलेला, उत्तम बॉलर, गिटार वाजवणारा, चांगला गिटार वाजवतो, गातोसुद्धा तो प्रसंगी, आणि शिवाय अभिनयसुद्धा करतो. आणि आता त्याचं करिअर मार्गाला लागलेलं आहे. त्याचे फॅन्स खूप आहेत. मग गजराज राव म्हणून जो हिंदी कलाकार आहे, चांगल्या चांगल्या वेगळ्या सिनेमामध्ये हिंदीत काम केलं आहे, त्यांनी एका कुठेतरी याचा व्हिडिओ पाहिला अथर्वचा, आणि तो त्याला भयंकर आवडला. त्यांनी तो त्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाकला आणि त्यामुळे हिंदी चित्रपट आणि नाट्यसृष्टीमध्ये किंवा तिथेही तो लोकप्रिय झाला. अथर्वची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढती आहे आणि मलाही याचं कौतुक वाटतं. एका पुण्यातल्या मराठी माणसाने काहीतरी कल्पकपणे केलं आणि तो मोठा स्टार होतोय, हे आपल्याला अभिमान वाटावा अशी स्थिती आहे. पुणेकरांना आनंद व्हायला पाहिजे, महाराष्ट्रातला मराठी माणसांना आनंद व्हायला पाहिजे. आणि सुबोध भावे, प्रशांत दामले यांच्यापासून अनेक कलावंत, अगदी शान हा गायक, त्याच्याबरोबरचा व्हिडिओ मी पाहिला आहे, आशाताई भोसले यांच्याबरोबरचा गमतीदार व्हिडिओ त्याचा पाहिला आहे. हे सगळेजण वेगवेगळ्या थरातले, आता आशाताईंचं वय तर किती 90च्या पलीकडे, हे सगळे त्याचे फॅन्स आहेत, लहान मुलं फॅन्स आहेत त्याची, आणि ही त्याची कमाल म्हणावी लागेल. त्याचं निरीक्षण चांगलं आहे, त्याचं लिखाणसुद्धा, लिखाणाचं अंग त्याचं चांगलं आहे, कारण तो अनेक स्क्रिप्ट्स तोच लिहितो, त्यात कल्पकता आहे, वेगळेपणा आहे. आता हे झालं सुदामेचं कौतुक. त्या सुदामेने मध्यंतरी त्याचं मनसेने एक रील्सची स्पर्धा केली होती, व्हिडिओची स्पर्धा केली होती, आणि त्या ठिकाणी सुदामेला मला सुदामे आला होता, सुदामेला बक्षीसही मिळालं असेल, पण सुदामे त्या कार्यक्रमाला आला आणि राज ठाकरे यांनी बघून, अरे तू आलास का, तुझे कार्यक्रम मला खूप आवडतात असं म्हटलं आणि त्याला स्टेजवर बोलवलं. टाळ्या शिट्ट्या वाजल्या, प्रचंड त्याचं कौतुक झालं. राज ठाकरेंनी त्याला पाठीवर शाबासकीची थाप मारली आणि त्याच्यानंतर एका दिवसात 2 दिवसात त्याचे 1 लाखांनी फॉलोअर्स आणखीन वाढले सुदामेचे. मग राज ठाकरेंना तो भेटला पुण्यामध्ये. त्यापैकी त्यांनी एक छोटीशी मुलाखतसुद्धा त्यांची घेतल्याचं मला आठवत आहे. आणि राज ठाकरे हे स्वतः कलाकार असल्यामुळे चांगल्या प्रकारे दादही देतात, तरुण मुलांना दाद देतात. त्याला त्यांनी काही टिप्ससुद्धा दिल्या की टेक्नॉलॉजी अवगत कर नवीन, आणि मुख्य म्हणजे हे सगळं करताना व्यवहार सांभाळ, थोडेसे आर्थिक तजवीज झाली पाहिजे, व्यवसाय चांगला झाला पाहिजे, याची काळजी घे. आणि याबद्दल राज ठाकरे यांचंसुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी एका तरुण कलाकाराला प्रोत्साहन दिलं. अशा या सुदामेनी गणपती उत्सवाच्या निमित्ताने, गणेशोत्सवाच्या निमित्ताने एक छोटासा व्हिडिओ केला आणि त्यामध्ये धार्मिक एकतेचा संदेश दिला, सामाजिक संदेश दिला. त्यामध्ये सुदामे गणेश मूर्ती घ्यायला जातो, अनेक सुंदर सुंदर मूर्ती तिथे आहेत आणि तो जो विक्रेता आहे किंवा मूर्तिकार असेल तो तिथे सुदामे त्याच्याकडे बघतो, त्या चौकशी करतो गणेश मूर्तींची. तेवढ्यात त्या त्या जिथे मूर्ती मांडलेल्या आहेत त्या तिथला जो विक्रेता असेल किंवा मूर्तिकार जो आहे त्याचा मुलगा येतो आणि अब्बू, अब्बूजान, अब्बाजान असं म्हणतो. आणि मग सुदामेला लक्षात येतं की हे हा मुसलमान आहे आणि तो हा त्याचे वडील सुद्धा मुसलमान आहेत. मग त्या सुदामेकडे बघून त्याला असं वाटतं की कदाचित सुदामेला हे, सुदामे म्हणजे जे कॅरेक्टर आहे त्याला हे आवडले नसेल की अरे गणेश मूर्ती आपण मुस्लिम विक्रेत्याकडनं किंवा मूर्तिकाराकडनं कशाला घ्यायची. मग तोच म्हणतो, अरे बाहेरसुद्धा आजूबाजूसुद्धा मूर्ती आहेत त्या घे, हां तुला घ्यायचं असेल तर आवश्यक आहे. तर सुदामे म्हणतो नाही नाही तसं नाही, मी इथूनच घेणार मूर्ती. आणि मग तो म्हणतो सुदामे की आपण साखर व्हावा, जी शेवयाची खीर गोड करते आणि शीरखुर्मासुद्धा गोड करते. किती चांगला संदेश आहे. म्हणजे धार्मिक एकतेचा संदेश, हिंदू मुस्लिम बंधुभावाचा संदेश, ऐक्याचा संदेश, प्रेमाचा संदेश.
आणि सुदामेने सारख्या एखाद्या लोकप्रिय नटाने सामाजिक संदेश दिले तर ते लोकांना अधिक पचनी पडतात, लोक अधिक ॲक्सेप्ट करतात. समजा उद्या सचिन तेंडुलकरने असा काही संदेश दिला तर लोक अधिक ॲक्सेप्ट करतील. आणि पूर्वीच्या काळामध्ये आपल्याकडचे अनेक कलावंत असा सामाजिक किंवा धार्मिक एकतेचा संदेश देत असत. हे चांगलं काम केलं आहे सुदामेने. मी मोहम्मद रफीनी अनेक हिंदी चित्रपटातली हिंदू जनांना आवडतील अशी भजनं म्हटली आणि त्याचा लोकांनी ती आवडली कितीतरी. म्हणजे आता मी गणपती उत्सवामध्ये पुण्यातच सदाशिव पेठेत तुम्हाला सांगतो, मी लहानपणी बिस्मिल्ला खान यांचं सनई वादन ऐकले, साक्षात बिस्मिल्ला खान यांचं. केवढा मोठा कलाकार, वाराणसीमधल्या धार्मिक ऐक्याचे किंवा प्रतीक सगळ्या भारतातल्या संगीतातल्याच नाही, तमाम भारतातल्या एकतेचं प्रतीक बिस्मिल्ला खान. अब्दुल हमीद, जाफर खान, अल्लादिया खान, अल्लार खान, किती उदाहरणं द्यायची, झाकीर हुसेन. आपण ते मुसलमान मानत नाहीत आणि ते हिंदूंना आपलं मानतात. आपल्या संगीतामध्ये, आपल्या चित्रपटामध्ये, नाटकामध्ये कितीतरी मुस्लिम कलावंत. राज कपूरच्या चित्रपटाचे साऊंड रेकॉर्डिस्ट अल्लाउद्दीन म्हणून होते. हिंदी चित्रपटात हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन घडायचं, पण मुळातच चित्रपटसृष्टीत हिंदू आणि मुस्लिम अतिशय प्रेमाने एकत्र नांदतात. त्यांचा धर्म मागे पडतो, ती माणसं असतात. आणि हा संदेश सुदामेने दिला, त्याचं मी मनापासून अभिनंदन करेन. आणि सुदामेने हे करताच त्याला ट्रोल करण्यात आलं आणि एकाने सांगितलं, त्याच्यावरती अत्यंत अर्वाच्य पद्धतीने त्याला ट्रोल करण्यात आलं. आणि तुम्हाला सांगतो की जे ब्राह्मण महासंघाचे जे आहेत दवे म्हणून, त्यांनी काय म्हटलं की तू तुझा करमणुकीचा धंदा कर, तुझं पोट भर, दुधात टाकलेली साखर ही साखरेचं काम करते की विषाचं, हे 700-800 वर्ष आम्ही पाहतोय. हिंदूंना कळतं कोणाकडून घ्यायचं, कधी घ्यायचं. तू तुझा धंदा कर, तू पैसे कमव, तू जास्त शहाणपणा शिकू नको, असं हे दवे म्हणाले. या दवेंना हिंदूंच्या वतीने बोलण्याचं काही मक्ता लिहून दिलंय का कोणी? कोण आहे ते दवे ब्राह्मण महासंघाचे?
त्यांना भारतातली परंपरा माहिती नाही आहे? आपल्या घटनेमध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, पारशी या सगळ्यांना समान पद्धतीने वागवण्याचं धोरण आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये, आपल्या लोकशाहीमध्ये. खुद्द नरेंद्र मोदी म्हणाले होते, मी लहानपणापासून गुजरातमध्ये ते होते तेव्हा ईद जेव्हा असेल तेव्हा मी मुसलमानांकडे जाऊन त्यांच्याकडे मी शीरकुर्मा खायचो आणि ते अतिशय चांगलं वातावरण होतं असं त्यांनी मध्यंतरी सांगितलं होतं स्वतः नरेंद्र मोदींनी. निदान मोदींचं तरी ऐका आता तुम्ही. मोदींचं ते गुजरातची दंगल अमुक तमुक जाऊ दे, आता ते जुनं झालं, आता आपण काय तो उकरून नको काढा विषय, तो जरी विषय असला तरी तो आता नको काढायला. निदान मोदींचं ऐका तुम्ही. सबका साथ सबका विकास, आणि पुढे त्यांनी म्हटलं सबका विश्वास. सबका विश्वास म्हणजे मुसलमानांचा विश्वास. आणि आता ते मुसलमानमधल्या काही गटांना जवळ करण्याचा प्रयत्न करतात गेले 2-3 वर्ष, आणि ते सगळे सांगतायत भाजपला की तुम्ही हे करा. मग हे अशा वेळी हे दवे काही भाजपचे नाहीत, पण हिंदुत्ववादी आहेत ते. आणि दवेंना प्रसिद्धीची दवा मिळाली की ते खुश असतात, चॅनलवर जायला मिळालं की खुश असतात. एखादं आंदोलन केलं आणि टीव्हीवाले कव्हर करायला नसले तर मला माहीत नाही की दवेंचा चेहरा कसा होतो ते. पण मी दवेंना सांगू इच्छितो की दवे हिंदूंच्या वतीने, सगळ्या समाजाच्या वतीने बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. आणि तुम्ही ज्या प्रकारचं वक्तव्य करताय किंवा ज्या प्रकारची दटावणी देताय सुदामेला, ते चुकीचे आहे. लोकशाहीमध्ये किंवा आपल्या धर्मनिरपेक्ष लोकशाहीमध्ये हे बसणार नाही. हा पाकिस्तान नाही आहे, हा इराण नाही आहे, हा सिरिया नाही आहे, हा लिबिया नाही आहे, हा भारत आहे. जिथे सर्व धर्माचे लोक अतिशय आनंदाने राहतात. आणि अजून कोणीतरी अशी धमकी दिली किंवा ट्रोल केले, जी घाण केली आहे अथर्व, त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतील अशी धमकी एकाने दिलेली आहे. अथर्व सुदामेला सगळ्यांनी पाठिंबा दिला पाहिजे, ज्यांचा माणुसकीवरती, मानवतेवरती, धार्मिक एकतेवरती विश्वास आहे त्यांनी. राज ठाकरे यांनी तर जाहीर स्टेटमेंट काढलं पाहिजे असीम सरोदे प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते आहेत, वकील आहेत, त्यांनी तर आवाहन केले, ते राज ठाकरेंशी बोलले सुद्धा आहेत असं त्यांनी एक पोस्टच लिहिली. चांगलं काम केलं असीम सरोदे. आणि राज ठाकरे यांनी जाहीर स्टेटमेंट काढावं आणि अथर्वच्या मागे उभं राहावं अख्ख्या मनसेने. आणि फक्त राज ठाकरेंचं काम आहे काय? काँग्रेसवाले कुठे आहेत? जितेंद्र आव्हाड कुठे आहेत? उद्धव ठाकरे यांच्या सगळ्या नेत्यांनी देखील अथर्व सुदामेला पाठिंबा दिला पाहिजे की आणि त्याला संरक्षण दिलं पाहिजे, त्याला संरक्षण देण्याची मागणी केली पाहिजे. हे सगळं झालं, पण अथर्वनी काय केलं? त्यांनी माफी मागून टाकली आणि हा व्हिडिओच डिलीट केलेला आहे. मी काही त्याची अथर्वची तुलना चार्ली चॅपलिन आणि अशा लोकांशी करत नाही. अनेक हास्याच्या माध्यमातून लोकांना संदेश देणारे किंवा मानवतेचा संदेश देणारे चॅपलिनसारखे लोक असतील किंवा अनेक जण हे या दहशतवादाच्या विरोधात उभे राहिलेले होते. अगदी महायुद्ध काळात सुद्धा अनेक इंग्रजी लेखक हे या दहशतवादाविरुद्ध उभे राहिले होते, या दादागिरीच्या विरुद्ध उभे राहिले होते. आणि अथर्व, तू चूक काही केली नसताना डिलीट का केल्यास? मग कदाचित असा विचार असेल की बाबा हे राग आला बहुसंख्य समाजाला किंवा आपल्या विरोधात प्रचार सुरू झाला तर आपले यूट्यूब फारसे लोक बघणार नाहीत, त्याच्यावर बॉयकॉट टाकतील, बहिष्कार टाकतील, मग आपला व्यवसाय कमी होईल. अथर्वने असा विचार करणं हे योग्य आहे असं मला वाटत नाही, कारण हा संदेश देतानाच त्यांनी विचार केला असणार. मग त्यामध्ये कोणाला दुखावेल असं काहीच नव्हतं, त्याच्यामध्ये काही नाहीच आहे ना. मी हा संदेश राज कपूरच्या अनेक चित्रपटात आहे, हिंदी अनेक चित्रपटात आहेत, मराठी अनेक नाटकामध्ये आहे, हिंदी नाटकामध्ये आहे, आपल्या अनेक शिल्पकला, चित्रकला, अगदी नृत्याच्या माध्यमातून असंख्य लोकांनी हा संदेश दिला. त्यात चूक काय? हा विरोध करणारे चुकीचे आहेत आणि आता जे बरोबर करतायत त्यांनी जणू पाप केले आहे असं म्हणायचं. हा महाराष्ट्र नितेश राणे, गोपीचंद पडळकर यांचा नाही आहे, तुमचा आमचा आहे हा. आणि मी तुम्हाला सांगतो याची परंपरा की मुंबईमध्ये विसर्जनाची मिरवणूक लालबागच्या राजा आणि हे सगळे जातात तेव्हा आपल्या या नागपाडा, भायखळा तिथे त्याचं किती त्याला उत्साहाने निरोप देतात मुस्लिम बांधव.
आणि हे मी मूर्तिकार तुम्हाला सांगतो, मूर्तिकार सोलापूरमध्ये सुद्धा एक मूर्तिकार आहे की जो, मला त्याचं नाव आत्ता आठवत नाही, जो अनेक वर्ष 20 वर्ष गेली ह्या गणेश मूर्ती बनवतो आणि तो अतिशय लोकप्रिय आहे. हे त्याचं उदाहरण सांगण्यासारखं आहे. म्हणजे हे प्रत्यक्ष असं आहे, असं हा संदेश प्रत्यक्ष कृतीमध्ये आलेला आहे. आता बघा, मुस्लिम मूर्तिकार हा, त्याचं नाव मौलाली जाफर शेख, 20 वर्ष लहानपणापासून गणपतीच्या तो अतिशय प्रेमात आहे, भक्तीमध्ये बुडालेला आहे. तो 20 वर्ष करतोय मिरवणूक या मूर्ती. सांगलीमध्ये तुम्हाला सांगतो, गोटखिंडी गाव आहे, तिथे एका मशिदीत 44 वर्षापासून वार्षिक उत्सवाच्या दरम्यान गणेश मूर्तीची स्थापना केली जाते. त्यांचा जो वार्षिक उत्सव असतो तेव्हा. नगरमध्ये मुस्लिम कारागीर आहेत की जे गणेश मूर्ती बनवतात. सोलापूरमध्ये सोन्यामूर्ती गणेशोत्सव आहे आणि त्याची परंपरा कित्येक वर्षांची आहे. त्या गणेशोत्सवामध्ये म्हणजे इथे गणेशोत्सव आणि मंदिर वगैरे आणि शेजारी कुरेशी मशीद आहे आणि या गणेशोत्सवामध्ये तिथले सगळे मुस्लिम तरुण भाग घेतात, सगळ्या उत्सवामध्ये भाग घेतात, कार्यकर्ते म्हणून भाग घेतात, आस्वाद घेतात गणेशोत्सवाचा. एकीकडे हनुमान जयंतीला असं एकीकडे भजन चालतं आणि एकीकडे नमाज पढत असतात सोलापूरसारख्या ठिकाणी. नंतर तुम्हाला सांगतो की पुण्यामध्ये बेलबाग चौक जो आहे, म्हणजे गणपतीची मिरवणूक जी जाते लक्ष्मी रोडवरनं, त्या ठिकाणी मुस्लिम अवकाफ वेलफेअर ट्रस्ट त्यातर्फे त्याचं स्वागत केलं जातं गणेश मूर्तीचं, तिथे मुंबईत सगळं. आणि यामुळे अशा ही जी परंपरा आपल्याकडे आहे ती फार मोठी परंपरा आहे. परंतु ही सगळी परंपरा आता मोडीत काढून महाराष्ट्राची धार्मिक एकतेची परंपरा तिला छेद द्यायचा, वातावरण बिघडवायचं, जाणीवपूर्वक तणाव निर्माण करायचा, अशा गोष्टी चाललेल्या आहेत. आणि इतकं वातावरण विषारी केलेलं आहे की एका माणुसकीच्या संदेशाला पाठिंबा देणं म्हणजे सुद्धा तिथे सुद्धा राजकीय नेते जर घाबरत असतील की नको बाबा आपल्याला हिंदूंची मतं जायची, तर कठीण आहे. केवळ मतांसाठी तुम्ही वाटेल ते करत असाल आणि मी तुम्हाला सांगतो की महाविकास आघाडी सरकारसुद्धा अशा प्रश्नावरती भूमिका घेणार नसेल, मग तुम्हाला मुस्लिमांची मतं पाहिजे, पण तुम्हाला एकतेचा संदेश देणाऱ्या एखाद्या कलाकाराच्या मागे तुम्हाला उभं राहता येत नसेल तर काय उपयोग आहे? आमिर खाननी जेव्हा तुम्हाला सांगतो नर्मदा धरणाचं जे आंदोलन होतं, मेधाताई पाटकरांना दिल्लीच्या त्यांच्या उपोषणा किंवा धरणाच्या दरम्यान तिथे सहानुभूती व्यक्त केली त्यांनी, तेव्हा आमिर खानचा चित्रपट फना येणार होता, तो गुजरातमध्ये तो बंदच करण्यात आला, त्याच्यावर बॅन करण्यात आला तो. तेव्हापासून आमिर खान शांत झाला, काही बोलेनासाच झाला, भूमिकाच घ्यायनासा झाला तो. पण जे कलाकार भूमिका घेतात, मग निळू फुले असतील, डॉक्टर श्रीराम लागू असतील, सदाशिव अमरापूरकर असतील, त्यांचा समाज सन्मान करतो. पु ल देशपांडे, दुर्गाबाई भागवत आणि आणीबाणीची भूमिका घेतली होती आणि अशी भूमिका घ्यायची, त्याच्यावरती ठाम राहायचं आणि माघार घ्यायची नाही, असं जर केलं असतं अथर्व सुदामेने तर त्याला आम्ही सलाम ठोकला असता. तरी देखील तो तरुण आहे, त्याला फारशी राजकीय सामाजिक जाण नसावी, मला माहीत नाही आहे का नाही, पण तरी देखील त्यांनी जो मेसेज दिला त्याच्याबद्दल मी त्याचं कौतुक करतो. आणि अशी कचखाऊ भूमिका तू घेऊ नकोस, कारण तू जर कचखाऊ भूमिका घेतलीस तर तुझे जे फॉलोअर्स आहेत तेही कचखाऊ भूमिका घेतील असं मला वाटतं. आणि म्हणून अथर्वचं कौतुक आणि एकीकडे त्याला जरा एक काय म्हणतात त्याला या गोष्टी सांगाव्यात असा माझा प्रयत्न आहे. या पुढच्या काळात तरी त्यांनी अशी पुचाट किंवा मिळमिळीत भूमिका घेऊ नये आणि जर अशी माघार घ्यायची असेल तर मग अशा प्रकारचे व्हिडिओ करूच नकोस. गोड गोड छान छान गमतीदार व्हिडिओ कर, असंच मला सांगावं असं वाटतं. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.